समोरच तुला सांगतो. आणि या सगळ्या प्रक्रियेमध्ये, या निवडणुकीमध्ये उद्या झालेल्या समितीला आपले आपले नावं सांगा, फार पुढे जाऊ नका. राजकारणामध्ये एक वाक्य जे मी माझ्या पंचवीस वर्षाच्या पंधरा वर्षाच्या राजकारणामध्ये ऐकले, मी आता फार पुढे निघून गेलो. फार पुढे जाऊ नका. राहुरी लढवायची आपल्याला, पातळीला निवडणूक नाही, फार पुढे जायची आवश्यकता नाही, थांबून घ्या. मला एक अगोदर कळलं आला, तो म्हटला मी नगरपालिकेची तयारी केली, मला तिकीट पाहिजे. म्हटलं काय केलंय? तो म्हटला मी दिवाळीला फराळ वाटले. अरे बाबा, फराळ वाटून जर माणूस नगरसेवक झाला असता, तो आचार्य असा असतो फराळाचा की त्याच्याकडे शंकरपाळ्याच्या सगळ्यांच्या ऑर्डर होत्या राहुरीमध्येच. कोणी आज फक्त कमळाची डिलिव्हरी म्हणून कमळाचा फोटो, उद्या घड्याळाची डिलिव्हरी म्हणून घड्याळाचा फोटो. लोकांकडे सगळ्यांचे शंकरपाळे आले, सगळ्यांचे चकले आले, म्हणून तुम्ही चकली दिली म्हणून नगरसेवकाला असा गैरसमज डोक्यातून काढून टाका. फार पुढे पडू नका. समितीकडे आपली इच्छा व्यक्त करा आणि समिती निर्णय घेईल, त्या निर्णयाला मान देत आपण सामोरे जाऊ, ताकदीने जाऊ. आणि सगळ्या लोकांना, प्रत्येकाला वाटतं मी नगरसेवक व्हावं. तुमच्या इच्छा असतं काही गैर नाही, पण संघटनेमध्ये आपल्याला काही ठराविक आदेशाला बांधील राहून पुढे काम करावं लागतं. तो आदेश आपण सगळ्यांनी पाळावा एवढी मी विनंती करतो. मला विश्वास आहे की आज या कार्यक्रमाच्या निमित्ताने ही आपल्या या तालुक्याची साहेबांसाठी शेवटची शोकसभा, शेवटची श्रद्धांजली. याच्या पुढं खरी श्रद्धांजली या नगर परिषदेवर भगवा झेंडा फड फडकल्याशिवाय थांबायचं नाही. भगवा झेंडा फडकला ती साहेबांना श्रद्धांजली, तर साहेबांप्रती आपलं प्रेम आणि ती साहेबांप्रती आपली निष्ठा म्हणून मान्य केलं जाईल. हे बाकी ठीक आहे, बाकी लोक मीटिंग घेतात, बैठका घेतात, सगळ्यांना घेऊ द्या, काय फरक पडत नाही. कोण भूमिका जाहीर करतं जाहीर करू द्या, तुम्ही घाबरू नका. आम्ही आहोत, पालकमंत्री महोदय आहेत आणि आम्ही सगळेजण या तालुक्याच्या प्रत्येक नागरिकाच्या पाठीमागे खंबीरपणे उभं राहू ही ग्वाही मी आपल्याला देतो. परत एकदा मी माझ्या नेत्याला, माझ्या मित्राला अंतर्मनात भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि मला विश्वास आहे की साहेब जिथं असतील तिथून आपल्यावर लक्ष ठेवून आहेत.